आज कळसुबाई अ, हरिश्चंद्र अभय आपल्या अभयारण्यात बहुतांश प्र- प्रमाणात पर्यटक हे बाहेरून आलेले आहेत. त्यासाठी एक नियमावली याआधीच वन विभागाने अ, देण्यात आलेली आहे. या कामी सर्व हॉटेलधारक, तंबूधारक यांची अ, स्वतंत्ररित्या बैठक घेऊन याबाबत नियमावली प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तरी याबाबत पर्यटकांचं अ, आमची अ, एवढीच अ, आपली सूचना असेल की आपण येऊन या ठिकाणी पर्यावरणपूरक अशा पद्धतीने आपलं नवीन वर्ष या ठिकाणी साजरा करून करावं व कुठल्याही पद्धतीने वन्यजीव, कचरा अ, यांना कुठल्याही अ, वन्यजीवांना कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी काही त्रास होणार नाही याची आपण दखल घ्यावी व कचऱ्याचं व्यवस्थितरित्या आपण विल्हेवाट लावून या ठिकाणी चांगल्या आठवणी घेऊन नवीन वर्ष साजरं करावं, हीच अ, सर्वांना मी या ठिकाणी आवाहन करतो.
अ, साहेब, भंडारदरा परिसरात थर्टी फर्स्टचा उत्साह मोठ्या प्रमाणावर दिसतोय.
हां,
वन विभागाच्या वतीने अ, काय इथं सुरू आहे? गाड्यांची चेकिंग होताना दिसते, काय कारवाई सुरू आहे?
एकंदरीत आपण थर्टी फर्स्टच्या ह्या आता पूर्वसंध्येला आहोत. आम्ही याच्या आधीच आमचे काही सूचना निर्गमित केल्या होत्या. इथे जे कॅम्पेनिंग करतात, हॉटेलधारक आहेत काही, त्यांची एकंदरीत पोलीस यंत्रणा संयुक्त बैठक घेऊन त्यांना काय आपण काळजी घेतली पाहिजे त्याविषयी आम्ही सविस्तर त्यांना सांगितलेलं होतं. साहजिकच आहे, आपला हा वन्यजीव विभाग असल्या कारणाने, आपला वाईल्ड लाईफ सेंच्युरी असल्या कारणाने इथे बऱ्याच गोष्टींना रेस्ट्रिक्शन आहे. जसं आता मद्यपान, एकंदरीत गाड्यांची चेकिंग तुम्हाला दिसतच असेल. मद्यपान हे वाईल्ड लाईफचा एरिया असल्यामुळं इथे कुठल्याही प्रकारचा मद्यपान असो किंवा मग धूम्रपान असो किंवा मग कुठल्याही अंमली पदार्थांचं सेवन करणं प्रतिबंधित आहे. त्याच्या अनुषंगाने पोलीस यंत्रणा पण आम्हाला आमच्या सहकार सहकार्यासाठी आलेली आहे. त्यांच्या मदतीने व आमचाही आज जो स्टाफ आहे त्यांच्या मदतीने गाड्यांची तपासणी चालू आहे. आज कसं आहे, नवीन वर्षाची ही आपण एकंदरीत स्वागतासाठी सर्वच आतुर आहेत, तर त्या दृष्टीने पर्यटकांना पण एक आमच्याकडून आवाहन आहे की तुम्ही आलात तर निसर्गाचा आस्वाद घ्या.
एकंदरीत ज्या भागात तुम्ही आज थांबणार आहात असणारी तिथे कुठेही कॅम्प फायर असेल तर विशेष काळजी घ्या. जंगल गवत वाळलेलं आहे, कुठेही फॉरेस्ट फायर किंवा जंगलाला आग लागणार नाही याची दक्षता त्यांनी घ्यावी. आणि सगळ्यांनी एक एकंदरीत कुठलाही मोठा क्लॅशेस किंवा मोठा प्रसंग उद्भवणार नाही याची दक्षता घे.
साहेब, अभयारण्य रात्री किती वाजेपर्यंत सुरू राहणार आहात? शेकडो टेंट धारक आहेत, त्या टेंट धारकांना काही नियम निकष घालून दिले आहेत?
हा हो, टेंट धारकांना आम्ही निकष दिलेले आहेत. साधारण त्यांना ज्या आम्ही नोटीस दिली आहे त्याच्यात साधारण बारा वाजेपर्यंत आपण एकंदरीत काही तुमचं असेल स्पीकर म्हणा, डीजेला इथे कुठेही परमिशन देण्यात आलेली नाही. डीजे पूर्णपणे आम्ही प्रतिबंधित निर्बंध टाकलेले आहेत. दुसरं गोष्ट, प्रत्येक जेही पर्यटक येतील त्यांचा रजिस्टरमध्ये आधार कार्डासह नोंदणी ठेवणे त्यांना अनिवार्य केलेले आहे. दुसरी गोष्ट अजून जे काही आपलं एकंदरीत क्लिनिंगचं असेल की जो पण काही वेस्ट मटेरियल असेल त्याचं काही विल्हेवाट हे त्यांच्या लेवलवर त्यांनी करणं अपेक्षित आहे. कुठेही मोठ्या लाईट्स लागणार नाही किंवा त्याचा वन्य प्राण्यांना त्रास होईल ह्या प्रकारे कुठल्याही लाईट लावल्या जाणार नाही. डीजेचं तर मी बोललोच आहे, डीजे पूर्ण प्रति पणे प्रतिबंधित आहे.
अभयारण्य किती वाजेपर्यंत सुरू राहील? मोठ्या प्रमाणावर पर्यटक आहेत, किती वाजेपर्यंत सुरू राहणार आहे अभयारण्य?
हां, अभयारण्य तर कसं तसं आम्ही दिलेलं आहे. अभयारण्य आपला संध्याकाळचा जो अवधी टळल्यानंतर बारा वाजेपर्यंत त्या कॅम्पेनिंगवाल्यांना दिलेलं आहे. आता जाणारे पर्यटक काही दहा साडेदहा वाजेपर्यंत जातील, पण त्याच्यानंतर तसे काही कुठलं त्यांना परमिशन देण्यात आलेले नाही.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.